त्यांना असं वाटत असेल कदाचित की शिवसेना त्यांनी कामगावरती संपवले पण जमिनीवरची शिवसेना ते काही संपवली हा फक्त कामगावरती राहिलेला आहे जमिनीवरती राहिलेला नाही कारण सर्व सहा भेट दालूच आमिष यंत्रणेचा दुरुपयोग हे सगळे प्रकार त्यांनी केले गद्दार विकले गेले पण निष्ठा विकत नाही घेऊ शकले निष्ठेचा मी अनाचा मुजरा करतो म्हणजे जबाबदारी आता आपली वाढलेली आहे मी तुम्हाला सगळ्यांची पहिल्यांदा तर मी दिलगिरी व्यक्त करतो कारण आतमध्ये जरा नगरसेवकशी बोलत होतो त्याला सुद्धा हेच सांगितलं की आता आपली खाली जबाबदारी वाढलेली आहे आपला महापूर व्हायला पाहिजे हे तर स्वप्न आहेच ना आपण नाही तरी त्यांनी गद्दारी करून विजय मिळवलेला आहे तो विजय टाकण्यासाठी आहे हे पाप आहे त्या पापाला मुंबईकर मराठी माणूस तरी क्षमा नाही करतात मला आज तुमचा अभिमान आहे की तुम्ही सगळेजण निष्ठेने अगदी अक्षरशः आम्ही सगळेजण जेव्हा फिरत होतो तेव्हा जेवणाची खाण्याची फिरण्याची कसली ज्या त्यांनी चोरी सुविधा केल्या होत्या त्याच्या सुविधा आपण नाही तन वन घन आपल्याकडे तन आणि मन आहे आणि त्यांच्याकडे फक्त घन आहे आणि आपल्याकडे जी काही शक्ती आहे त्या शक्तीच्या जोरावर आपण त्याने घाम पोहोचलेला आहे आणि ही शक्ती आता जी काही एकवटलेली आहे ती शक्ती तशीच एकजुटी आहे एकत्र ठेवा जेणेकरून तुमच्या पिढ्याला सुद्धा तुमचा अभिमान वाटेल की अरे माझे आई बाबा असतील दादा असेल ताई असेल हे गरजात जरी विकले गेले तरी हे माझ्या भवितव्यासाठी पैसे मिळत असताना सुद्धा विकले गेले नाही हा अभिमानाचा तुमच्या तुमचा दिला जाईल हे यश पूर्णपणे मी तुमच्या चरणी गोष्ट करून त्या निर्णयाची सेवा तुम्हाला देत आहे असेच सोबत राहा लढाई संपलेली नाही लढाई सुरू झालेली आहे आणि तुमची जी काही चिद्द आहे शेवटी जिद्द महत्वाची असते जिद्द कोणी विकाची जिद्द कोणी हालू नाही शकते आणि जिद्द कोणी विकत घेऊ शकत नाही या जिंकेच्या जोरावर आपण परत जिंतू मला तर त्याची काही चिंता वाटत नाही सगळ्यांना परत धन्यवाद देतो असेच एकत्र राहा मजबूतीने राहा धन्यवाद जय हिंद जय हिंदू